मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एका चर्चेला उदाहरण आलं आहे. ते म्हणजे काय, एक परत एक उदय होतोय, एका एकनाथाचा परत एक उदय होतोय. म्हणजे हा आता एकनाथ काय करणार आहे, असा उदय होणार आहे, असा एकनाथ काय करणार आहे तर वीस आमदार घेऊन बाहेर पडणार आहे. कारण एकनाथ शिंदेंनी त्यांना ज्या प्रकारे वापरलं, प्रवक्ता म्हणून वापरलं, आपला एक नेता म्हणून वापरलं, त्याप्रमाणे तुम्हाला ते समजून येईल की एकनाथ शिंदेंचा वर चष्मा आहे. कदाचित असं सुद्धा असू शकते मित्रांनो, असाही होऊ शकते उद्धव ठाकरेंना सोडून वीसच्या वीस आमदार जाऊ शकतील तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये ते विलीन होऊ शकतात आणि शेवटी त्यांना आपल्या राजकीय भवितव्याचा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एका चर्चेला उदाहरण आलं आहे. ते म्हणजे काय, एक परत एक उदय होतोय, एका एकनाथाचा परत एक उदय होतोय. म्हणजे हा आता एकनाथ काय करणार आहे, असा उदय होणार आहे, असा एकनाथ काय करणार आहे तर वीस आमदार घेऊन बाहेर पडणार आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर निकाल लागला, त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेला महाविकास आघाडीमध्ये सामील केलं, महायुती तोडून, आणि ते मुख्यमंत्री बनले. अडीच वर्ष त्यांनी राज्य केलं. मग अडीच वर्षानंतर या शिवसेनेमधील एका एकनाथाने काय केलं तर करेक्ट कार्यक्रम केला आणि आपल्यासोबत चाळीस पंचेचाळीस आमदार ते घेऊन गेले. असाच एक परत एकनाथ याचा उदय होतोय असं म्हणायला म्हटलं जाते. नक्की तो उदय होतोय का हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता हा उदय कोण आहे, कोणा कोण उदय करतोय, कोणाचा उदय होतोय हे समजून घेणं गरजेचं आहे. आता तो उदय कोण, तर उदय सामंत. मित्रांनो, असं बोललं जाते की उदय सामंत वीस आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे यांची शिवसेना फोडत आहे. मित्रांनो, तेवढी क्षमता, तेवढी कुवत उदय सामंत यांच्याकडे आहे का हेही समजून घेणं गरजेचं आहे. आता उदय सामंत हे कोण आहेत आता ह्या सरकारमध्ये, तर ते उद्योगमंत्री आहेत. मग ह्या उद्योगमंत्र्यांनी असा उद्योग चालवला आहे का? ते सध्या दावोसमध्ये आहेत. ह्या चर्चेला उदाहरण काय आलं आहे, ते दावोसमध्ये आहेत आणि कोणासोबत आहेत तर मुख्यमंत्र्यांसोबत. आता मुख्यमंत्री कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, काय म्हणतात ना त्याला, आंब्याचं पान पळसाला लावायचं किंवा वांग्याचं तेल सॉरी वड्याचं तेल वांग्यावर काढायचं, हा सगळा एक प्रकार सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. आणि हा उद्योग कोणी मांडला आहे तर सर्वात मोठे प्रवक्ते, या जगातील विख्यात प्रवक्ते ते म्हणजे संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार, ह्या दोघांनी मिळून हा उद्योग मांडलेला आहे. संजय राऊत असं म्हणाले की आता उदय सामंत वीस जणांना घेऊन एकनाथ शिंदे यांच्यापासून दूर जाणार आहे. एकनाथ शिंदेना ते आपला इंगा दाखवणार आहे, आपली ताकद दाखवणार आहे वीस आमदारांना घेऊन. मित्रांनो, नक्कीच वीस आमदार घेऊन उदय सामंत हे बाहेर पडतील, पण ते वीस नसणार, ते कदाचित सतरा अठरा असू शकतील, सतरा अठरा असू शकतील. आता हे सतरा अठरा आमदार कोणते आहेत तेही समजून घेणं गरजेचं आहे आणि उदय सामंत हे नक्की करतील का हेही समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळी ही दोन हजार चोवीसची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण बनणार, मुख्यमंत्री कोण बनणार असा जो घोळ घातला जात होता, त्या घोळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या वतीने उदय सामंत बॅटिंग करत होते. मित्रांनो लक्षात घ्या, उदय सामंत एकनाथ शिंदे यांच्या वतीने बॅटिंग करत होते. येऊन एकनाथ शिंदेची जे काय हे आहे रणनीती आहे किंवा त्यांचे काय विचार आहेत किंवा त्यांची काय राजनीती आहे ते सांगण्याचा प्रयत्न करत होते. कोण? तर उदय सामंत. मित्रांनो, जर ते एकनाथ शिंदे यांच्या वतीने जर पत्रकारांना सामोरे जात असतील तर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेले आमदार म्हणजे शिवसेनेचे आमदार सोडून वेगळे होतील का, हा एक पहिला प्रश्न आहे. कारण एकनाथ शिंदेंनी त्यांना ज्या प्रकारे वापरलं, प्रवक्ता म्हणून वापरलं, आपला एक नेता म्हणून वापरलं, त्याप्रमाणे तुम्हाला ते समजून येईल की एकनाथ शिंदेंचा वर चष्मा आहे आणि मुद्दाहून त्यांना पुढे केलं. कारण काय, उदय सामंत यांची वृत्ती कशी आहे, धडसोड वृत्ती आहे. ते शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये गेले, काँग्रेसमध्ये गेले, परत शिवसेनेमध्ये आले, परत शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडून ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले. त्यामुळे ते काही करू शकतील. आज ह्या घरात आहेत तर उद्या त्या घरात जाऊ शकतील, हे एकनाथ शिंदे अगदी जाणून आहे. पण ते वीस आमदार घेऊन जातील एवढी क्षमता, एवढी कुवत त्यांच्यामध्ये नाही आहे. जास्तीत जास्त ते काय करू शकतात तर स्वतः एकटे या पक्षातून त्या पक्षात जाऊ शकतात. कारण आजपर्यंत त्यांनी जो काय या पक्षातून त्या पक्षात हे केलं आहे, स्थित्यंतर केलं आहे, ते फक्त एकटेच गेलेले आहेत, आपल्यासोबत चार पाच जणांना ते घेऊन गेलेले नाही आहे. ते आपलं भवितव्य बघतात, आपलं भविष्य बघतात, आपलं राजकीय अस्तित्व बघतात. हा त्यांचा एक गुणधर्म आहे आणि हा गुणधर्म देवेंद्र फडणवीस पण जाणून आहेत, एकनाथ शिंदेसुद्धा जाणून आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेबरोबर दगाफटका करण्याची क्षमता उदय सामंत यांच्याकडे नाही आहे, ही पहिली गोष्ट. आता मी माझा वैयक्तिक तुम्हाला सांगतोय, मी जेवढं उदय सामंत यांना ओळखतो, दोन दोन हजार एकोणीसमध्ये कोरोनाची जी वेळ होती त्या काळामध्ये मला पास हवा होता आणि एकनाथ शिंदे त्यावेळेला शिक्षण मंत्री होते. माझा त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क, तर त्यावेळेला मी त्यांच्याशी संपर्क साधला आणि मी त्यांना म्हणालो की मला पास मिळवून द्या. तर दोन महिने त्यांनी मला फक्त टोलवलं. दोन महिने म्हणजे साठ दिवस. विचार करा मित्रांनो, एक मंत्री होते, माझे चांगले मित्र आहेत, तरीसुद्धा ते पास देऊ शकले नाहीत. कारण का, त्यांच्यात तेवढी क्षमता नाही आहे, ते तेवढं रिस्क घ्यायची त्यांची क्षमता नाही आहे. हे मला त्या दिवशी दिसून आलं, त्यावेळेला दिसून आलं. शेवटी मी रायगडचे कलेक्टर आणि सिंधुदुर्गाचे कलेक्टर यांच्याशी संपर्क साधून तो पास मिळवला आणि मी सिंधुदुर्ग सिंधुदुर्गाकडे रवाना झालो. ना की मला उदय सामंत यांनी पास मिळवून दिला. एक मुद्दाम मी हा एक माझ्या स माझ्याबरोबर झालेलं उदाहरण तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, अनुभव तुमच्यासमोर मांडलेला आहे. मग उदय सामंत वीस आमदारांना घेऊन जातील का, जाऊ शकतील का? हां, पण एक गोष्ट घडू शकते. जर संजय राऊत म्हणतायत त्याप्रमाणे उदय सामंत एक गोष्ट करू शकतात, ते म्हणजे वीस आमदारामधील सतरा अठरा आमदार घेऊन ते शिवसेनेमध्ये जाऊ शकतील. आता ते वीस आमदारामधली सं सतरा अठरा आमदार कोण असतील, तर उबाठामधील. <laughs> मित्रांनो लक्षात घ्या, उबाठामधील जे वीस आमदार आहे त्याच्यातले ते सतरा अठरा आमदार घेऊन शिवसेनेमध्ये जाऊ शकतील, जर संजय राऊत यांचं भाकीत खरं असेल तर, संजय राऊत यांचं म्हणणं खरं असेल तर. मित्रांनो लक्षात घ्या, विजय वडेट्टीवार यांचा काय विषय सोडून द्या, पण संजय राऊतांचा जर हा मुद्दा खरा असेल, त्यांचं भाकीत खरं असेल तर ती गोष्ट होऊ शकते. ते म्हणजे उबाठामधील सतरा अठरा आमदार घेऊन ते नक्की शिवसेनेमध्ये घेऊन जाऊ शकतील.
कारण त्यामागे कोण असू शकतील? खुद्द संजय राऊत असू शकतील, त्यांना हातभार करणारा, त्यांना मदत करणारे. त्या उबाठामधून सतरा अठरा उम उम आमदार उमेदवार शिवसेनेमध्ये घेऊन जाण्यासाठी पडद्यामागून कदाचित संजय राऊत सूत्रधार असू शकतील. म्हणून संजय राऊतांनी वीस आमदारांचा तो आकडा सांगितलेला आहे. आता वीस आकडा का नाही घेऊन जाऊ शकत? त्या वीस जणांमध्ये एक उद्धव ठाकरेंचे चिरंजीवच आहे, जास्तीत जास्त एकोणीस समजू शकतो आपण. पण असे दोन आमदार आहेत आपले आदित्य ठाकरेंच्या व्यतिरिक्त की ते कदाचित उद्धव ठाकरेंना सोडून जाऊ शकणार नाही, म्हणजे तीन. आता ते तीन मध्ये किती जण राहतील? एक राहू शकतो किंवा तो सुद्धा जाऊ शकतो कदाचित. असं सुद्धा असू शकते मित्रांनो, असाही होऊ शकते. उद्धव ठाकरेंना सोडून वीसच्या वीस आमदार जाऊ शकतील जर आदित्य ठाकरे यांनी ठरवलं तर. आदित्य ठाकरे यांनी ठरवलं तर, कारण त्यांना आपलं राजकीय भवितव्य टिकवायचं आहे आणि हे जर भवितव्य टिकवायचं असेल तर वडिलांच्या छत्रछायेखाली राहून ते टिकवू शकणार नाहीत. मग नक्की ही गोष्ट खरी असू शकते. संजय राऊत खरं बोलत असतील, ते जे भाकीत करते ते खरं असू शकते. वीस आमदार उदय सामंत यांच्यामार्फत शिं शिंदे शिवसेनेमध्ये जाऊ शकतील, शिंदेसोबत जाऊ शकतील, त्या मूळ शिवसेनेमध्ये ते समाविष्ट होऊ शकतील, हे मात्र नक्की घडू शकते. असं आता मला कुठेतरी अशी कुणकुण लागायला लागली आहे. तोच विचार माझ्या मनात आला, वीस आमदार कसा काय, कसा काय आकडा. पण आता तुमच्यासोबत चर्चा करता करता माझ्या डोक्यात ती गोष्ट आली. आणि शेवटी बघा, उद्धव ठाकरेंचं काय आरोग्य बदल ठीक नसते, त्यांचं राजकीय काय त्यांच्याकडे कुवत नाही, क्षमता नाही आहे आणि त्यांच्याकडे राजकीय भविष्य भविष्य पण नाही आहे. त्यामुळे मतलबी आणि स्वार्थी होऊन आदित्य ठाकरे आपल्या पित्याला टांग देऊन काय करू शकतात, शिंदेसोबत जाऊ शकतात किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये ते विलीन होऊ शकतात. आणि शेवटी त्यांना आपल्या राजकीय भवितव्याचा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. तर नक्कीच कदाचित उदय सामंत यांच्यामार्फत कारण उदय सामंत हे त्याला निमित्त असू शकतील वीस आमदारांना घेऊन जाण्यामध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, उदय सामंत हे वीस आमदारांना घेऊन बाहेर पडतील का? आता कुठल्या वेदा कुठल्या वी वीस आमदारांना ते मात्र तुम्हाला नक्की ठरवावं लागेल. एकनाथ शिंदे यांच्यासोबत असलेल्यांना तर ते मुळीच हात लावू शकत नाही आणि ते वीस आमदार किंवा ते चाळीस आमदार उदय सामंत सोडून एकनिष्ठ आहेत आणि त्यांनी ती एकनिष्ठता दाखवलेली आहे एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहून. उदय सामंतांचा तर काय प्रश्नच वेगळा आहे. ते आज ह्या डालीवर तर उद्या त्या डालीवरती, तर ते परवा त्या डालीवरती, कारण त्यांची ती धडसोड वृत्ती परिस्थितीनुसार वेळेनुसार संधी साधे संधी साधूपणा त्यांच्याकडे आहे तो. त्यामुळे ते त्यांच्या वैयक्तिक जर आपण विचार केला तर ते काय करतील वैयक्तिक स्वतःसाठी ते आपण सांगू शकत नाही. पण सध्या तरी तर वैयक्तिकसुद्धा शिंदे यांची साथ सोडून त्या अन्य काही विचार करू शकणार नाहीत. आणि एकनाथ शिंदे यांचा दबदबा तेवढा आहे, त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलेलं आहे, त्यांची कुवत त्यांनी दाखवलेली आहे. त्यामुळे उदय सामंत त्यांना आजमावणार नाही, ही काळी दगडावरची रेख आहे. मित्रांनो लक्षात घ्या, फक्त आपण काय बघतोय, एखादा नेता नेत्याचं वक्तव्य, त्याचे विचार, त्याची विधानं नाही मित्रांनो, तो काय बोलतोय, कशा संदर्भात बोलतोय, कोणाच्या स्वरूपात बोलतोय, कोणाला समोर ठेवून बोलतोय, कोणाच्या बाबतीत बोलतोय हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि कोणा बाबतीत बोलतोय, कोणा संदर्भात बोलतोय, त्या व्यक्तीचंसुद्धा त्या व्यक्तीचंसुद्धा परिप्रेक्ष्य समजणे गरजेचं आहे. त्याचंसुद्धा वैयक्तिक त्याची काय कुवत आहे, क्षमता आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे सर्व समजून घेतल्यानंतर उदय सामंत हे वीस आमदार शिवसेनेमधून घेऊन बाहेर पडतील असा कोणताही चिन्ह आपल्याला दिसत नाही आहे. आणि ते कसलेही असे उद्योग चालवत नाही आहेत. ते उद्योग जे आणायला गेले आहेत दावोसमध्ये ते महाराष्ट्रासाठी आणायला गेले आहेत. महाराष्ट्राच्या सर महाराष्ट्र सरकारचे ते एक उद्योगमंत्री म्हणून गेलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं तिथे जाऊन असा कोणताही उद्योग त्यांनी मांडलेला नाही आहे, अगदी स्पष्ट आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून सुद्धा मी हे पडताळून बघितलं तर तसा कोणताही संकेत दिसून येत नाही आहे. राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये आणि ज्योतिष ज्योतिषी परिप्रेक्ष्यामध्ये दोन्ही परिप्रेक्ष्यामध्ये मी ते पडताळून पाहिलेलं आहे. त्यामुळे उदय सामंत असा कोणताही निर्णय घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे, तेवढी त्यांच्याकडे क्षमता नाही आहे, कुवत नाही आहे.
त्यामुळे हे सगळं काय आहे, अळवावरचं पाणी आहे, धादांत खोटं आहे. फक्त काय काहीतरी अशी पिल्लू सोडा, ते चर्चेला आणा, झालं तर झालं. काहीतरी उदय सामंतांच्या मनात जर आलंच, उदय सामंत यांना बळ आला, ताकद आली, छाती फुगवली त्यांनी, आणि जर असं करण्याचा मानस त्यांनी मान इच्छा मानस जर मनात आणला आणि त्यांनी एकनाथ शिंदेबरोबर खेळी केली तर आपलाच फायदा होईल. अशी चाचपणी चालू आहे. कोणाची? या महाप्रवक्त्याची, या महाप्रवक्त्याची. आणि तो प्रवक्ता कोण? तर संजय राऊत. आता त्यांच्यावरती किती विश्वास ठेवणार हे तुम्ही ठरवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, संजय राऊत यांचं भाकीत खरं ठरणार का, खरं आहे का? तुम्हाला काय वाटते? कारण तोंड सुटलेलं, मर्यादा सुटलेलं, मर्यादाहीन असलेली व्यक्ती काय बोलेल काय नाही बोलेल सांगता येत नाही, जिभेला हाड नाही आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, उदय सामंत नक्की काय करते? त्यांचा उदय होईल की अस्त होईल? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.